नमस्कार सर्वांना. वटपौर्णिमा ही 21 जून 2024 रोजी आहे. पौर्णिमेची सुरुवात ही 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 22 जूनला सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी समाप्ती पौर्णिमेची होणार आहे. त्यानुसार 21 जूनला आपण वटपौर्णिमा साजरी करणार आहोत आणि त्या दिवशी शुक्रवार आहे. तर दरवर्षीप्रमाणेच ज्येष्ठ पौर्णिमेला आपण उपवास हा करत असतो. आपल्या पतीचे दीर्घ आयुष्य वाढावे आणि वैवाहिक जीवनामध्ये मधुरता राहावी म्हणून आपण वटपौर्णिमेचे व्रत हे करत असतो. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया शृंगार करून स्वतःला सजवता आणि निर्जला उपवास करता आणि विधीनुसार वटवृक्षाची पूजाही करतात. तर आपण अविवाहित महिलांनी हा उपवास करावा का, त्यानंतर काय चुका करू नये, त्याचबरोबर कुठल्या रंगाची साडी घालावी, दान काय करावे, पिरियड्स असेल किंवा सुतक असेल तर पूजा करावी का, जर गर्भवती असाल तर आपल्याला वटवृक्षाची पूजा करायची आहे की नाही, हे सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यतानुसार राजानी माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते आणि त्यांना 100 पुत्रांचा आशीर्वाद दिला. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करण्याची परंपरा सुरू झालेली सांगितले जाते. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजांसह त्रिमूर्तींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. 21 जूनला वटपौर्णिमा आहे आणि आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 24 मिनिटांपासून ते 10 वाजून 38 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही कधीही वडाच्या झाडाची पूजाही करू शकता. वटसावित्रीचे व्रत ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते. अमावस्या तिथीला वटसावित्री व्रत हे 6 तारखेला म्हणजे 6 जूनला होऊन गेलेले आहे आणि पौर्णिमेला वटसावित्री व्रत हे 21 जूनला पाळले जाईल. उत्तर प्रदेश, दिल्ली, मध्य प्रदेश, हरियाणा आणि पंजाबमध्ये अमावस्या तिथीलाच वटसावित्री पौर्णिमा ही केली जात असते. तर आपल्याला बघायचं आहे की अविवाहित महिला किंवा गर्भवती स्त्रिया हे व्रत करू शकता का? तर गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घेऊनच या दिवशी उपवास करावा. जर तुम्हाला शक्य असेल आणि तुमच्यापासून जर वडाचं झाड जर जवळ असेल तर तुम्ही नक्कीच पूजाला जावं, पण ज्या प्रदक्षिणा आहे त्या घालायच्या नाही, फक्त नमस्कार करायचा. आणि उपवास तुम्हाला जर झेपत असेल तर नक्कीच करा, नाही तर नाही केला तरीसुद्धा चालतो. पण या दिवशी कांदा लसूण खायचा नाही, त्यानंतर शाकाहारीच भोजन जेवायचं, मांसाहार हा करायचा नाही. त्यानंतर अविवाहित महिला ज्यांचं लग्न जमलं असेल किंवा साखरपुडा झालेला असेल किंवा ज्यांचं काही झालं नसेल, त्या अविवाहित असेल, पण त्यांना असं वाटत असेल की आपल्याला चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून उपवास करावा, तर ज्यांची सप्तपदी झालेली असते अशाच महिलांनी हा उपवास हा करायचा असतो. जर तुम्हाला असं वाटत असेल चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून उपवास करावा, तर त्याच्यासाठी 16 सोमवाराचे व्रत आहे. त्यानंतर हरतालिकेचं व्रतसुद्धा त्याच्याचसाठी आहे, तर तुम्ही ते व्रत हे करू शकता. पण हे वटपौर्णिमेचं व्रत हे फक्त विवाहित महिलाच करू शकतात. त्यानंतर कुठल्या चुका आपल्याला ह्या दिवशी करायच्या नाही. तर सगळ्यात मोठी चूक म्हणजे आता जे सिटीमध्ये राहतात, शहरामध्ये राहतात, तर त्यांना इझिली वडाचं झाड हे उपलब्ध होत नाही. तर त्या काय करता, फांद्या आणता घरी, वडाची फांदी आणता आणि त्याची पूजाही करतात. तर ही खूप मोठी चूक आहे. या दिवशी खरं तर वडाचं झाड हे तोडायचंही नसतं, त्याचं पानही तोडायचं नसतं आणि वडाच्या झाडाची म्हणजे वडाची जी फांदी आपण आणतो त्याची पूजा करायची नसते. तर तुम्ही काय करू शकता, एखाद्या कुंडीमध्ये छोटंसं रोपटं लावा आणि नंतर तुम्ही त्याची पूजाही करू शकतात. त्यानंतर कुठल्या रंगाची साडी घालायची नाही, तर काळा, पांढरा आणि निळा या तिन्ही रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाची या दिवशी साडी घालू शकता. पण काळा, पांढरा, निळा रंग वर्ज्य आहे. या दिवशी ह्या तिन्ही रंगाच्या साड्या घालायच्या नाही. त्याचबरोबर ह्या रंगाच्या बांगड्यासुद्धा घालायच्या नाही. तर तुम्ही कुठल्या रंगाची साडी या दिवशी परिधान करू शकता, तर लाल, हिरवी, पिवळी, गुलाबी, त्यानंतर केशरी कलर यापैकी कुठल्याही रंगाची साडी तुम्ही घालू शकतात. त्यानंतर या दिवशी मांसाहार करायचा नाही. तर पौर्णिमा बघा 2 दिवस लागून आलेली असते, म्हणून आदल्या दिवशीही मांसाहार करायचा नाही आणि दुसऱ्या दिवशीही मांसाहार हा करायचा नाही. शुद्ध शाकाहारी जेवण जेवायचं. त्यानंतर घरामध्ये भांडणं, वादविवाद करायचे नाही. सगळ्यांनीच खबरदारी घ्यायची आहे की घरामध्ये वादविवाद टाळायचे आहे आणि पुरुषांनी सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की ही महिला आपल्या घरातली जी लक्ष्मी आहे ती आपल्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करत आहे किंवा पूजा करत आहे, त्याच्यामुळे त्यांनीही थोडीशी शांतता घरामध्ये ठेवायची आहे आणि घरामधलं वातावरण कसं आनंदित राहील ह्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर उपवास ज्या दिवशी असतो तर त्या दिवशी दिवसा झोपणे टाळायचे आहे. मस्त छान फराळाचं करायचं आणि 2-3 तास छान झोप घ्यायची, असं करायचं नाही. तर ह्या दिवशी शक्यतो झोपायचं नाही, म्हणजे दिवसा झोपायचं नाही. त्यानंतर उपवास जर म्हणजे ह्या दिवशी आपल्याला उपवास असतो तर ह्या दिवशी काय खायचं आहे, तर दूध, फळ, ड्रायफ्रूट्स, चहा ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकतात, पण साबुदाणा, भगर ह्या गोष्टी शक्यतो टाळाव्या. त्यानंतर आपल्याला 21 तारखेला उपवास करायचा आहे आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी 10 वाजल्यानंतर सोडायचा आहे, म्हणजे पूर्ण एकादशीसारखा आपल्याला उपवास हा करायचा असतो. त्यानंतर दान, तर दान काय द्यायचं आहे आपल्याला ह्या दिवशी, तर बघा झाडू हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तर ह्या दिवशी झाडू दान केल्याने तुम्हाला खूप सुख समृद्धी मिळू शकते, धन प्राप्ती होऊ शकते. पण हे जेव्हा तुम्ही झाडू दान कराल तर तो तुम्हाला गुप्त दान करायचा आहे. म्हणजेच जेव्हा तुम्ही एखाद्याला झाडू द्याल तर त्याला कळलं पण पाहिजे नाही की तुम्ही ह्यांना झाडू दान दिलेलं आहे. तर तुम्ही म्हणाल आता असं कोण आहे किंवा कोणाला दान करायचं झाडू, तर सगळ्यात सोपं म्हणजे तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गपचूप जाऊन झाडू ठेवून या, हे झालं गुप्तदान. म्हणजे मंदिरामध्ये झाडू झाडायला सुद्धा त्याचा उपयोग होतो आणि तुमचं गुप्तदानही होऊन जाईल. त्यानंतर जर पिरियड्स असेल आणि जर तुम्हाला त्या दिवशी चौथा दिवस असेल तर पूजा करावी का, असे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जर त्रास होत नसेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या चौथ्या दिवशी म्हणजे पिरियड्सच्या चौथ्या दिवशीही तुम्ही वटपौर्णिमेची पूजाही करू शकता. पण जर तुम्हाला काही त्रास होत असेल, तिसरा दिवस असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू नये. तुमची कितीही इच्छा असेल तरीसुद्धा ती पूजा तुम्हाला करता येणार नाही. हां, मात्र तुम्ही उपवास नक्कीच ठेवू शकता, पण पूजा तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये जर कोणी मृत पावलं असेल आणि त्याचे कुठलीही विधी जर अजूनपर्यंत झालेले नसेल, म्हणजे ते 15 दिवस जे असतात तर तेही झालेले नसेल तर तुम्हाला वडाच्या झाडाची पूजाही करता येणार नाही. तर ते तुम्ही डायरेक्ट पुढच्या वर्षी पूजाही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला काही नियम पाळायचे आहे. सूतक पिरियड्स असेल तर वडाच्या झाडाची पूजा करू नये. वडाच्या झाडाची पूजा किती वाजता करायची आहे, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच वेळेमध्ये पूजा करा. अगदीच दुपार झाली, 3-4 वाजले त्याच्यानंतर तुम्ही पूजा करता आहात असं करू नका. छान सगळ्यांनी नटाथटा मस्त उपवास करा, वडाच्या झाडाची पूजा करा. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाकडे प्रार्थना करा. आपलंही आयुष्य हे सुखमय होऊ दे, माझ्या पतीला दीर्घ आयुष्य लाभू दे, अशी नक्कीच सर्वांनी प्रार्थना करा. ह्या दिवशी भांडणं टाळा, वादविवाद टाळा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.